नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, भगवद्गीतेत सांगितलंय, मनावर विजय मिळवला तर ते तुमचा मित्र बनेल, विजय नाही मिळवला तर ते तुमचा असा शत्रू बनेल की तुमचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ असा की मनावर आपला कंट्रोल नसेल तर मन आपल्याला भटकवते, आपल्याला नकारात्मक विचाराकडे खेचते, आपले लक्ष विसरायला लावते आणि आपल्याला आळसाच्या छायेत घेऊन जाते. म्हणून मनाला कंट्रोल करायला शिका. मनाला कंट्रोल करा, नाहीतर तेच मन तुमचं पूर्ण आयुष्य कंट्रोल करायला लागेल. आणि जर आपण आपल्या मनाला कंट्रोल करायला शिकलो तर आपल्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य राहणार नाही. काहीही करणं, मिळवणं, बनणं अगदी सोपं होऊन जाईल. आपल्या मनावर नियंत्रण असणं म्हणजे आपल्या आयुष्याचं पूर्ण नियंत्रण मिळवणं. हे कसं काय होईल बघा, ज्यावेळी तुमच्या मनावर तुमचा कंट्रोल असतो त्यावेळी आपण आपल्या आळसावरही विजय मिळवतो. उदाहरणच सांगायचं झालं तर एकदा मी स्वतःला व्यायामासाठी खूप मोटिवेट केलं होतं. सुरुवातीला कठीण वाटलं, पण जेव्हा मी मनावर नियंत्रण ठेवायला शिकलो तेव्हा आळस निघून गेला आणि व्यायामाची सवय लागली. तेव्हापासून आजपर्यंत मी स्वतःला शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या अधिक सक्षम वाटतो. त्याप्रमाणे जेव्हा आपल्याला एकाग्रता लागते तेव्हा मनावर नियंत्रण मिळवणं अतिशय महत्त्वाचं असतं. शिकणारे विद्यार्थी, व्यापारी, खेळाडू, कलाकार सर्वांनाच याची गरज असते, कारण जेव्हा मन भटकतं तेव्हा आपण आपलं सर्वोत्तम देऊ शकत नाही. त्यामुळे मनावर नियंत्रण ठेवणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, या व्हिडिओमधून मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आपलं हे चंचल मन नियंत्रित कसं करायचं. चला तर मग सुरू करूया. पण त्या अगोदर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी प्रेरणा देत असतो. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, मेडिटेशन करा. मेडिटेशन म्हणजे आपल्या मनाला स्थिर आणि शांत करण्याची एक ॲक्टिव्हिटी. मेडिटेशन आपल्याला आतल्या शांतीशी जोडते आणि विचारांवर नियंत्रण ठेवायला शिकवते. मेडिटेशन सुरुवातीला खूप कठीण वाटेल, मनात अनेक विचार येतील आणि त्यांना थांबवणंही खूप जड जाईल. पण जसं जसं तुम्ही नियमितपणे मेडिटेशन करायला सुरुवात कराल तसं तसं तुम्हाला जाणवेल की तुमचं मन शांत होत चाललेलं आहे. तुम्ही विचारांवर नियंत्रण करायला शिकता. सुरुवातीला फक्त 10-15 मिनिट रोज मेडिटेशन करण्याचा सराव करा आणि तुम्हाला अनुभव येईल की तुमचं मन अधिक शांत आणि स्थिर होत आहे. हळूहळू तुम्ही तुमचा मेडिटेशन करण्याचा वेळही वाढवू शकता, जेणेकरून तुम्ही तुमच्या मनाची स्थिती आणखीन सुधारू शकता. नंबर 2, लक्ष निश्चित करा. आपण नेमकं काय साध्य करू इच्छितो हे निश्चित करणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्याकडे स्पष्ट ध्येय असतं तेव्हा आपलं मन विचलित होत नाही आणि आपण आपल्या मार्गावर ठामपणे पुढे जाऊ शकतो. उदाहरणाने सांगायचं झालं तर जर आपल्याला शारीरिक स्वास्थ्य सुधारायचं असेल तर एक साधा दिनक्रम ठरवा. रोज 30 मिनिटे व्यायाम आणि आरोग्यदायी आहार. आपल्याला काय करायचं आहे हे निश्चित केल्यावर आपण त्या दिशेने प्रयत्न करू शकता. हे लक्षात ठेवा, छोटे छोटे ध्येय ठेवा. नंबर 3, शारीरिक व्यायाम. मित्रांनो, फिजिकल एक्सरसाइज म्हणजे शारीरिक व्यायाम हा केवळ शरीरासाठीच महत्त्वाचा नसून मनासाठीही खूप महत्त्वाचं आहे. व्यायामामुळे शरीरात ऊर्जा वाढते आणि मन ताजेतवाने राहते. मला आठवतं, मी एकदा धावायला सुरुवात केली होती आणि त्यानंतर माझं मन खूप एकाग्र राहायला लागलं. माझं मन खूप अभ्यासात रमू लागलं. तसंच तुम्हीही कोणत्याही प्रकारचा व्यायाम निवडा, जसे की योगा, धावणे, सायकलिंग. या व्यायामामुळे आपल्याला मनाची शांती आणि एकाग्रता मिळते आणि आपल्याला ताजेतवानेही वाटते. मित्रांनो, व्यायामाचा फायदा असा की जे शरीराला नाही मनाला सुद्धा फिट ठेवायला मदत करते. नियमित व्यायाम केल्याने मेंदूमध्ये एंडोर्फिन नावाचा हार्मोन सोडले जाते, ज्यामुळे मन आनंदी आणि ताजेतवाने राहते. तुम्ही जेव्हा नियमित व्यायाम करता तेव्हा तुम्हाला अधिक आत्मविश्वास आणि उत्साही वाटतो आणि तुमचं मन अधिक स्थिर होतं. नंबर 4, स्वतःशी सकारात्मक संवाद साधा. स्वतःशी सकारात्मक संवाद साधणं म्हणजेच आपल्या मनाला प्रेरणा देणं आणि आत्मविश्वास वाढवणं. जेव्हा आपल्या मनात नकारात्मक विचार येतात तेव्हा स्वतःशी सकारात्मक वाक्य म्हणा, जसे की मी हे नक्की करू शकतो, मी माझं मन नियंत्रित करू शकतो. ही पद्धत आपल्याला आपल्या विचारांवर नियंत्रित ठेवायला शिकवते आणि आपला आत्मविश्वासही वाढवते. मित्रांनो, मी स्वतः या पद्धतीचा वापर करतो आणि या पद्धतीमुळे माझा आत्मविश्वास खूप वाढला आहे, तसेच माझे मन सुद्धा शांत होत आहे. स्वतःशी सकारात्मक संवाद साधण्याची आणखीन एक पद्धत म्हणजे आपल्याला नेहमी प्रोत्साहित करणारी वाक्य वाचणं. मी रोज सकाळी काही सकारात्मक वाक्य वाचतो, जसे की आजचा दिवस माझ्यासाठी सर्वोत्तम असेल, मी माझ्या ध्येयाच्या दिशेने पुढे जातोय. अशा वाक्यांमुळे माझ्या दिवसाची सुरुवात सकारात्मक होते, माझं मन अधिक उत्साही राहतं. नंबर 5, आरोग्यदायी आहार घ्या. मित्रांनो, आहार आपल्या शरीरावर आणि मनावर थेट परिणाम करत असतो. जंक फूड खाल्ल्याने शरीर जड आणि अस्वस्थ होते, ज्यामुळे मनही अस्थिर होतं. या उलट आरोग्यदायी आहार घेतल्याने शरीर ताजेतवाने राहते आणि मन अधिक स्थिर होतं. मित्रांनो, शक्यतो मी जंक फूड खाणं टाळतो, त्यामुळे त्या दिवशी माझं मन अधिक शांत आणि एकाग्र राहतं. आरोग्यदायी आहार घेणे हे मन आणि शरीर दोघांनाही चांगले ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ह्या होत्या 5 प्रभावी टिप्स ज्यांनी मला खूप मदत केली आहे. तुम्हालाही या 5 गोष्टी नक्कीच मदत करतील. विश्वास बसत नसेल तर फक्त 10 दिवस या 5 गोष्टी ट्राय करा. मला खात्री आहे तुम्हाला स्वतःमध्ये बदल जाणवेल. मनावर नियंत्रण मिळवलं तरच आपलं आयुष्य अधिक आनंददायी, संतुलित आणि यशस्वी होईल. चला तर मग मनावर विजय मिळवूया आणि यशाच्या शिखरावर पोहोचूया. मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.